आपलंच नाणं खोटं निघालं, दुसऱ्याला बोलून काय उपयोग? आज स्वतःच्याच मुलाने तोंड फिरवलं, मग सुनेकडून काय अपेक्षा करायची? तिच्यासाठी तर चांगलंच झालं. तो मुलगाच होता ज्याने त्याच्या आईला तिच्या घासाची किंमत विचारायला सुरुवात केली होती. तो म्हणाला, माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असते आणि तू आहेस की बसून बसून फुकटचं खात असतेस. थोडंसं काम केलं तर काय बिघडणार आहे? पण लताताई तर आपल्या नातवाला दिवसभर सांभाळत होत्या. एवढेच नव्हे तर घरकामातही सुनेची मदत करत होत्या. तरीही मुलाच्या आणि सुनेच्या डोळ्यात त्यांचं राहणं खटकत होतं. त्यामुळे उठता बसता त्यांना टोमणे मारत होते. ते ऐकून लताताईंचे डोळे नेहमी पाणावलेले असत. दोन वर्षांपूर्वी लताताई गावावरून आपल्या मुलाबरोबर शहरात राहण्यासाठी आल्या होत्या आणि तेही स्वतःच्या पैशाने खरेदी केलेल्या घरामध्ये. तरीही त्यांचा त्या घरावर काहीच अधिकार नव्हता. रोज त्यांच्या मुलाचं आणि सुनेचं फुकटचं बसून खाते अशा टोमण्यांनी पोट भरत होतं. आणि आज पण तेच झालं. नेहमीप्रमाणे लताताई आज पण आपल्या नातवाला घेऊन बागेत फिरायला गेल्या. संध्याकाळ होताच सहा वर्षाचा श्रेयस आपल्या आजीबरोबर बागेत जात असे. थोडा वेळ खेळ खेळल्यानंतर परत तो आजीबरोबर घरी येत असे. आज पण संध्याकाळ झाल्यानंतर श्रेयस आनंदाने आपल्या आजीचा हात पकडून बागेत फिरायला निघाला. एका तासानंतर लताताई श्रेयसला घेऊन परत घरी निघाल्या. घरी जाताना रस्त्यात कितीतरी छोटी मोठी दुकानं होती. लोकांची रहदारी पाहून श्रेयस खूपच खुश होता. लोकांना पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत होता. त्यामुळे त्याचं चालण्यावर लक्ष नव्हतं आणि अचानक रस्त्यावर पडलेल्या दगडाला ठेच लागून तो खाली पडला. पडल्यामुळे त्याच्या गुडघ्याला थोडंसं खरचटलं आणि रक्त येऊ लागलं. ते पाहून लताताई खूपच घाबरून गेल्या. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. आपल्या आजीला रडताना पाहून श्रेयस म्हणाला, अगं आजी, तू का रडतेस? मला लागलंय आणि रडतेस तू? अगं जास्त नाही लागलं, थोडंसं तर लागलं आहे, होईल बरं. अगं आजी, मी कितीतरी वेळा पडत असतो आणि तसंही चूक माझी होती, मी समोर पाहून चालत नव्हतो. श्रेयसचं बोलणं ऐकून लताताईंनी आपले डोळे पुसले आणि हसू लागल्या. पण अजूनही त्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. त्यांनी पटकन आपल्या साडीच्या पदराने श्रेयसचा गुडघा पुसून घेतला आणि घाबरलेल्या मनानं श्रेयसला घेऊन घराच्या दिशेने चालू लागल्या. पण घरी गेल्यानंतर तेच झालं ज्याची त्यांना भीती वाटत होती. गेटच्या आत जाताच वरांड्यात बसलेली श्रेयसची मम्मी म्हणजे लताताईंच्या सूनबाई सीमाची नजर श्रेयसच्या गुडघ्यावर पडली. श्रेयसच्या गुडघ्याला लागलेलं पाहून तिचा पारा चढला.
ती काहीही माहीत करून न घेता लताताईंवर ओरडू लागली. हे काय झालं आई? बघा किती रक्त येत आहे. तुमचं लक्ष कुठे होतं? आज पण तुम्ही श्रेयसवर अजिबात लक्ष दिलं नाही. माझ्या मुलाला पाडून आलात. तुमचं लक्ष कुठं असतं? किती वेळा सांगितलं श्रेयसला घेऊन गेल्यानंतर त्याच्यावर लक्ष द्या, पण नाही. तुमच्या गप्पा गोष्टीतून श्रेयसवर लक्ष द्यायला वेळ मिळाला नसेल. चूक तुमची नाही, चूक माझी आहे. मी त्याला तुमच्याबरोबर पाठवायला नको होतं. सुनेचं बोलणं ऐकून लताताईंच्या डोळ्याच्या कडा ओला झाल्या. सुनेचे कडवे शब्द ऐकून लताताईंचे डोळे नेहमी ओले होत होते. आज पण तेच झालं. काय झालं माहीत नसताना लताताईंची सून त्यांच्यावर ओरडत होती. लताताई काही बोलल्या त्या अगोदरच त्यांच्या सूनबाईने ओरडायला सुरुवात केली होती. लताताईंच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं. लताताईंच्या डोळ्यातलं पाणी पाहून सीमा म्हणाली, तुमचं हे रडगाणं बंद करा. तुमची ही नाटकं मला चांगली माहीत आहेत. लाज वाटली नाही अशी नाटकं करताना? कसल्या आजी आहात तुम्ही? आपल्या मम्मीला ओरडताना आणि आपल्या आजीला रडताना पाहून छोटा श्रेयस आपल्या मम्मीला म्हणाला, नाही मम्मी, यामध्ये आजीची काही चूक नाही. चूक तर माझी होती. श्रेयस बोलतच होता तेवढ्यात त्याची मम्मी त्याला रागाने म्हणाली, तू गप्प बस. आजीची बाजू घेऊन बोलण्याची काही गरज नाही. तू बाहेर जा. असं म्हणून श्रेयसला ओरडू लागली. सीमा परत लताताईंना म्हणाली, तुम्ही कान उघडे ठेवून ऐका. तुम्ही माझ्या मुलाचं कान भरणं बंद करा. माझ्या मुलाच्या मनामध्ये आमच्याबद्दल जे विष कालवत आहात ते बंद करा. दोन वेळा आम्ही कमवलेलं खाता आणि आमच्याच मुलाला आमच्या विरुद्ध भडकवत आहात. फुकटचं पचत नाही तुम्हाला, म्हणून असले धंदे करत बसता. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तुमचं वय झालं आहे. असं म्हणून सीमा तिच्या रूममध्ये निघून गेली आणि लताताई तिथेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसत राहिल्या. पुन्हा पुन्हा आपल्या सुनेचे शब्द त्यांच्या कानामध्ये बोचत होते. पण आपलंच नाणं खोटं असेल तर दुसऱ्याला दोष देऊन काय उपयोग? चूक सुनेची, पण काय बोलणार? आपलाच मुलगा नालायक निघाला. शेवटी लताताई आपल्या रूममध्ये निघून गेल्या. त्यांचा कंठ दाटून आला होता. त्या हुंदके देऊन देऊन रडत होत्या. भरपूर वेळ रडल्यानंतर त्यांचं मन थोडं शांत झालं आणि आपल्या जुन्या आठवणी त्या आठवू लागल्या. जेव्हा त्या आपल्या नवऱ्याबरोबर गावी राहत होत्या. किती आनंदी होते ते दिवस. आपलं घर, आपल्या नवऱ्याने कमवलेले पैसे आणि नवऱ्याची सोबत. खूपच सुखी जीवन होतं ते. कदाचित परत त्या आयुष्यात जाता आलं असतं तर नक्कीच गेले असते. पण वेळ परत कुठे येतो? मुलगा आणि सून शहरामध्ये आपलं आयुष्य जगत होते आणि लताताई गावी आपल्या नवऱ्याबरोबर सुखाने भरलेलं जीवन जगत होत्या. पण एक दिवस अचानक त्यांच्या नवऱ्याचा स्वर्गवास झाला. आता गावी एकटं राहणं त्यांच्यासाठी खूपच कठीण होतं आणि पुन्हा पुन्हा गावावरून शहरात मुलाजवळ जाणं पण शक्य नव्हतं.
कारण त्यांचा मुलगा आणि सून शहरामध्ये एका छोट्या भाड्याच्या घरामध्ये राहत होते. त्यामुळे त्यांना समजत नव्हतं की काय करावं, कारण यावर उपाय काढणं गरजेचं होतं. खूप विचार केल्यानंतर मुलाच्या आणि सुनेच्या हट्टामुळे लताताईंनी तो निर्णय घेतला जो त्यांनी घ्यायला नको होता. मुलाचं आणि सुनेचं प्रेम पाहून लताताईंनी आपलं गावाकडचं चांगलं घर विकून मुलाने आणि सुनेने सांगितल्यानुसार शहरामध्ये एक छोटंसं घर खरेदी केलं. त्यांच्या या चुकीच्या निर्णयावर गावातले त्यांचे शुभचिंतक आणि त्यांचे नातेवाईक लताताईंना म्हणाले होते, तुम्ही शहरामध्ये घर घेत असाल तर स्वतःच्या नावावर घ्या, मुलाच्या नावावर खरेदी करू नका. लताताईंनी इथेच सर्वात मोठी चूक केली होती. त्यांनी आपल्या मुलाच्या नावावर घर खरेदी केलं. तसंही एका आईसाठी तिचा मुलगा सर्वस्व असतो. त्यांच्या सुखासाठी ती काहीही करण्यासाठी तयार असते. त्यांना कुठे माहीत होतं की एक दिवस हाच मुलगा त्यांचा छळ करेल आणि रोज टोमणे मारून त्यांचं पोट भरेल. त्यांना तर फक्त दोन वेळचं जेवण हवं होतं आणि प्रेमाचे दोन शब्द. फक्त एवढ्यासाठीच त्यांनी मुलाच्या नावावर घर खरेदी करताना एकदाही विचार केला नाही. घर मुलाच्या नावावर केलं तर काय फरक पडणार, माझ्या पोटचा गोळा आहे. पण आता त्याच घरामध्ये लताताईंना त्यांच्या घासाची किंमत विचारली जात होती. प्रत्येक दिवशी आपल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचताना पाहून लताताईंचं मन खूप उदास झालं होतं. पण त्यांना यावर कोणताच उपाय दिसत नव्हता. जर त्यांना दुसरा एखादा मुलगा किंवा मुलगी असती तर त्या नक्कीच त्यांच्याजवळ निघून गेल्या असत्या. मुलाला सुनेला चांगलाच धडा शिकवला असता. पण त्यांच्याजवळ दुसरा कोणताच विकल्प नव्हता. संपत्तीच्या नावावर फक्त घर होतं, त्यालाही त्यांनी त्यांच्या नालायक मुलाच्या नावावर केलं होतं. आता त्यांना कळत नव्हतं की या घरावर आपला अधिकार कसा दाखवायचा, म्हणजे मुलाला आणि सुनेला त्यांची लायकी दाखवता येईल. तसंही त्यांना पेन्शन मिळत होती, पण त्यावरही मुलाची आणि सुनेची नजर होती. शहरात राहायला येताच मुलगा आईच्या नावावरचे पैसे काढून आणत होता. पण आता लताताईंनी ठरवलं होतं की आतापासून पेन्शनची रक्कम त्या स्वतःजवळच ठेवणार. यावेळी त्यांनी दृढ निश्चय केला होता. त्यांनी पेन्शनचे पैसे मुलाला आणि सुनेला देण्यास नकार दिला. त्यांनी कोणत्याही चेकवर सही केली नाही. मग काय, मुलाचं आणि सुनेचं नाटक चालू झालं. पण यावेळी लताताई ऐकायला तयार नव्हत्या. त्यांच्यावर त्यांच्या नाटकाचा काहीच फरक पडत नव्हता. त्यांनी स्पष्ट शब्दात मुलाला सांगितलं. मुलगा रागाने ओरडून लताताईंना म्हणाला, आई तू या पैशांचं करणार तरी काय आहे? तू तुला घरी बसून सगळं मिळत आहे, मग हा हट्ट का करतेस? आई हट्ट सोडून दे आणि पटकन चेकवर सही कर. घरातला किराणा आणायचा आहे. तू गुपचूप सही कर, नाहीतर.
नाहीतर पुढे बोल. आता मी तुझा एकही शब्द ऐकून घेणार नाही. मी ठरवलं आहे, आत्तापर्यंत जे केलं ती माझी चूक होती, पण इथून पुढे मी माझे पैसे तुम्हाला देणार नाही. खूप ऐकून घेतलं, आता बस झालं. घरातलं सामान माझ्या पैशाने घेऊन येता आणि मला ऐकवता की फुकटचं खाते. ज्या घरात राहतोस ते घर पण माझ्या पैशाने खरेदी केलं आहे. त्यामुळे खूप झालं आता. अजून नाही. लताताईंचं बोलणं ऐकून मुलगा रागाने लाल झाला आणि म्हणाला, अच्छा, आता तू आमच्या विरुद्ध झालीस. तेव्हा लताताई म्हणाल्या, हो, का नाही होणार? मला पण स्वाभिमान आहे. वय झालं म्हणून स्वाभिमान संपतो का? का मुलाच्या आणि सुनेच्या भीतीने माझा स्वाभिमान संपवू? तुम्ही जसं म्हणत आहात तसं मी जगू. प्रत्येक वेळी एका आईचा छळ केला तरीही ठीक आहे. मी पण बघतो तू या घरात कशी राहतेस. आता हे घर माझं आहे. मला हवं तेव्हा मी तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढू शकतो. मग तुझी अक्कल ठिकाण्यावर येईल. तेव्हा लताताई म्हणाल्या, फक्त एवढंच तुझ्या तोंडून ऐकायचं बाकी राहिलं होतं. तू असं करायचा पण विचार करू नकोस. एवढी कमजोर पण नाही मी. आई आहे. मी तुम्हा दोघांची अक्कल ठिकाण्यावर आणू शकते. तेव्हा सीमा म्हणाली, ऐकलं का तुमच्या आईचं बोलणं? मी तर म्हणते आत्ताच काढा यांना घरातून. या आपल्याबरोबर राहण्याच्या लायकीच्या नाहीत. आपलंच खातात आणि आपल्यालाच डोळे दाखवतात. आत्ताच्या आत्ता यांना घरातून बाहेर काढा. लताताईंची सून या सगळ्या कारस्थानाची मुख्य होती. ती लताताईंना घरातून काढण्याचं बोलत होती, पण ती विसरली होती की ती एका आईचा अपमान करत आहे, ज्याला कधीच माफ केलं जाऊ शकत नाही. बस कर सुनबाई, खूप झालं. खूप बोललीस तू आणि खूप ऐकलं मी. मला माहीत होतं माझी पेन्शन आल्यानंतर तू हा तमाशा करणार, म्हणून मी अगोदरच माझी व्यवस्था करून ठेवली आहे. अच्छा, जरा आम्हाला पण सांगा काय व्यवस्था करून ठेवली आहे? तेव्हा लताताई म्हणाल्या, जर तुम्हा दोघांनी मला त्रास दिला तर मी पोलिसांना बोलावीन. लताताई आत्मविश्वासाने म्हणाल्या, जा तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे, बघूया पोलीस पण काय करतात. सीमा तोंड फिरवत म्हणाली. लताताईंच्या मुलाने आणि सुनेने त्यांना जास्त त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी एन जी ओ आणि पोलिसांची मदत घेतली. पोलीस आणि एन जी ओच्या मदतीने लताताईंना त्या घरामध्ये एक हिस्सा दिला गेला. त्या आपल्या पेन्शनवर स्वतःचं पोट भरून स्वाभिमानाने राहत होत्या. त्याचबरोबर त्यांच्या सुनेला आणि मुलाला सांगितलं की परत लताताईंना त्रास दिला तर त्यांच्या विरुद्ध ॲक्शन घेतली जाईल. मुलाला आणि सुनेला तुरुंगात जावं लागेल आणि संपत्तीतून बेदखलही केलं जाईल. मग मुलाने आणि सुनेने पोलिसांच्या भीतीने आपला मार्ग निवडला. आता लताताई आपलं आयुष्य आरामात आणि स्वाभिमानाने जगत होत्या. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.